गुरुचरित्र पारायणाचे फायदे अनेक आहेत. हे पारायण केल्याने गंभीर संकटांवर मात होण्याचा मार्ग मिळतो. आधीपणाचे आणि रोगांचे नाश होतो. त्यामुळे दुःखातून मुक्ती मिळते. पितृदोष, वास्तुदोष यावर उपाय म्हणून प्रभावी ठरते. घरांमध्ये नकारात्मकता दूर होऊन चैतन्य, आनंद आणि प्रसन्नता येते. लग्न, शिक्षण, आरोग्य, करिअर अशा जीवनातील विविध समस्यांवर सकारात्मक परिणाम होतो. ग्रह, नक्षत्र, प्रारब्ध दोष यांचे समाधान होते. गुरुकृपेने सर्व शुभकामना पूर्ण होतात. मानसिक शांती, समृद्धी, ज्ञान आणि सद्गुरूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. वाईट कर्माचे दोष कमी होतात आणि जीवनात सुख, शांती व समृद्धी येते. मृत्यूभय कमी होतो, वांझपण दूर होते, वास्तव्य चांगले होते आणि इतर अनेक प्रकारच्या व्याधी, अडचणी दूर होतात. श्री गुरुचरित्र पारायणाने भक्तांच्या जीवनात वास्तविक बदल होतो, ज्यामुळे त्यांना आध्यात्मिक प्रगतीसह सांसारिक सुखही प्राप्त होते. हे पारायण श्रद्धापूर्वक आणि नियमित केल्यास प्रभाव अधिक जाणवतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.